वटपौर्णिमेच्या पूजेसाठी लागणाऱ्या दहा महत्त्वाच्या वस्तू आणि vatpornima व्रत शिवाय पूजेची सोपी पद्धत आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोक अशी आहेत ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वटपौर्णिमेचे हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास करतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा वास असल्याचं मानलं जातं. शिवाय धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या एका कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीनं आपल्या पतीला जीवनदान दिल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व अधिक आहे. यासोबतच वडाचं झाड हे शंभर वर्षापेक्षा अधिक वर्ष जगतं. त्यामुळे या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया विधिवत पूजा करतात आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. आता वटपौर्णिमेच्या पूजेसाठी लागणाऱ्या दहा वस्तू आणि vatpornima व्रत किंवा पूजेची सोपी पद्धत आपण बघणार आहोत. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी खास दहा वस्तू कोणत्या लागतात ते आपण बघूयाच. मात्र घरच्या घरी थोडक्यात आपण जेव्हा पूजा करतो त्यासाठी आपल्याला ज्या वस्तू लागतात त्यात आपण पूजा थाळी, पाण्याने भरलेला तांब्या आणि निरांजन या वस्तू घेतच असतो. त्याचबरोबर हळदी कुंकू, शेंदूर, अगरबत्ती, धूप किंवा कापूर, फुले, सुपारी, पैसे या वस्तूसुद्धा पूजेमध्ये असतातच. मात्र वटपौर्णिमेच्या पूजेसाठी या पूजेच्या वस्तूंव्यतिरिक्त आणखी दहा वस्तू असायलाच हव्यात. त्या वस्तू म्हणजे सूतगंडी म्हणजे दोरा, पूजेची वस्त्र, हिरव्या बांगड्या, कापसाची पोत, नारळ, फळं, फळांमध्ये फक्त आंबा असला तरी चालतो, खडीसाखर, दूध किंवा गुळाचा खडा, शेंगदाणे किंवा खोबरं हे नैवेद्यासाठी, त्याचबरोबर तुपाचं निरांजन, विड्याची पानं, गहू किंवा तांदूळ या सर्व वस्तू आपल्या पूजेमध्ये असायलाच हव्या. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी लागणाऱ्या या दहा महत्त्वाच्या वस्तू आपल्या पूजा थाळीमध्ये असायलाच हव्या, ज्यामुळे आपली पूजा पूर्ण मानली जाते. सर्वात आधी पूजेचं साहित्य हे स्वच्छ असावं. ताटातील फुलं आणि फळं तजेलदार असावीत. सुकलेली किंवा किडलेली फळं पूजेसाठी अजिबात वापरू नये. आता वटपौर्णिमेचं व्रत आणि सोपी पूजाविधी जाणून घेऊया. प्रथम सौभाग्यवती स्त्रीनं मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प करून व्रत उपवास करावा. वटवृक्षाची पूजा करत असताना प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. गणपतीला हळद, कुंकू, अक्षता वाहून पंचोपचार पूजा करावी. परत एका सुपारीची स्थापना करावी. सती माता समजून त्याची सुद्धा पंचोपचार पूजा करावी. हळद, कुंकू, काळी पोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्याचे अलंकार अर्पण करावे.
त्यानंतर वडाच्या मुळाजवळ अभिषेक करावा. पुरुष सुक्तासह षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा आणि आरती करावी. वडाला हळद कुंकू वाहून आंबे आणि दूध साखरेचा किंवा जोही आपण नैवेद्य तयार केलाय तो नैवेद्य दाखवावा. त्यानंतर वडाच्या झाडाला तिहेरी सूत दोरा घेऊन तो गुंडाळून पाच प्रदक्षिणा घालाव्यात. यावेळी मनोभावे प्रार्थना करावी. आपल्याला येत असेल तर मंत्र म्हणावेत आणि नमस्कार करावा. त्यानंतर पाच सुहासिनींची आंबे आणि गव्हाने ओटी भरावी. सायंकाळी सुहासिनीसह सावित्रीच्या कथेचं वाचन करावं आणि यावेळी मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य आणि मुले यांनी माझा प्रपंच विस्तारित आणि संपन्न होऊ देत, अशा प्रकारे प्रार्थना करावी. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत आणि उपासना करावी. वटसावित्रीची पूजा कशी करावी याचे व्हिडिओज आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यात सविस्तर वडाच्या झाडाची पूजा विधी करून दाखवले. तर यंदा वटपौर्णिमेचा सण हा शुक्रवार दिनांक एकवीस जूनला साजरा केला जाणार आहे. vatpornima तिथी एकवीस जूनला सायंकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जूनला सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल. वटपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच एकवीस जूनला वडाची पूजा करण्यासाठी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांपासून शुभमुहूर्त सुरू होणार आहे आणि तो दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतरचा शुभमुहूर्त हा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून तो दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये सुहासिनी वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. तर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी लागणाऱ्या दहा वस्तू आणि vatpurnima व्रत शिवाय पूजेची सोपी विधी आपण या व्हिडिओमधून समजून घेतले. lokmatbhaktiच्या सर्व प्रेक्षकांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.